पलूस कडे कडेगाव विधानसभा पोटनिवडणूकमध्ये भाजपकडून Sangram Singh Deshmukh यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे. कुलदीप माने आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. कुलदीप, Sangram Singh Deshmukh यांनी उमेदवारी अर्ज जर मागे घेतलेला आहे तर मग आता तिथली राजकीय समीकरणं नेमकी कशी बदलणार आहेत, या विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय घडतंय?
नक्कीच अमोल, ज्या पद्धतीनं काँग्रेसकडून विश्वजित कदम यांचा उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर ज्या पद्धतीनं पतंगराव कदम यांचं निधन झाल्यामुळं सहानुभूतीच्या वरती ही निवडणूक होईल, त्यामुळे भाजप या निवडणुकीमध्ये आपला उमेदवार देणार का, उमेदवार दिला तर ती निवडणूक लढवणार का, याबाबत मागील आठवडाभरापासून तर्क वितर्क चालू होते आणि अखेर भाजपकडून जिल्हा परिषद अध्यक्ष Sangram Singh Deshmukh यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला होता. मोठं शक्ती प्रदर्शन भाजपकडून या ठिकाणी यावेळी करण्यात आलं होतं. मात्र आज सकाळी आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा दिवस होता आणि आज सकाळपासून चंद्रकांत पाटील हे कडेगावमध्ये कडेपूरमध्ये दाखल होते. सकाळपासून जिल्ह्याभरातील नेत्यांशी त्यांची बैठक चालू होती. या उमे कडेगाव पलूस मतदार उमे विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये अर्ज कायम ठेवायचा का नाही याबाबत ते सकाळपासून या ठिकाणी चर्चा बैठका चालू होत्या आणि अखेर आता काही वेळापूर्वीच चंद्रकांत पाटील यांनी या पोटनिवडणुकीमध्ये उमेदवार न देण्याचं भाजपकडून जाहीर केलं आहे आणि Sangram Singh Deshmukh यांचा उमेदवारी अर्ज मागे घेण्याचं जाहीर केलं आहे. जी विद्यमान आमदार किंवा खासदार दिवंगत झाल्यानंतर इथं उमेदवार जे उभा केला जात नाही कुठल्याही पक्षाकडून, ती परंपरा भाजप देखील कायम ठेवते असं देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. मात्र आता विश्वजित कदम यांचा एक प्रकारे मार्ग मोकळा झाला असं आपण म्हणू शकतो, कारण दोन ते तीन अर्ज हे जरी शिल्लक असले तरी मोठ्या प्रमाणावरती विश्वजित कदम या निवडणुकीमध्ये त्यांना यश मिळू शकतं. मात्र भाजपकडून जे सांगितलं जातं शक्ती प्रदर्शन.
निश्चितच आता विश्वजित कदम यांचा जो मार्ग आहे तो अधिक सुकर झालाय असंच आपण म्हणू शकतो. धन्यवाद कुलदीप दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.